आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीसचा सरता दिवस हे वर्ष संपत असताना उद्यापासून नववर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष सर्वांच्या दृष्टीनं लाभदायी, आशादायी आणि उज्ज्वल असे दिवस जावो नवीन वर्षामध्ये दोन हजार चोवीस. कारण दोन हजार वीस, एकवीस आणि काही काळ दोन हजार बावीस हे अडीच तीन वर्ष आपण सगळ्यांनी जग सगळ्या जगानं कोविड काळामध्ये अतिशय समस्यांना तोंड देत आपण पार पाडलो. पण आता आपल्या या सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त करत असताना प्रत्येकानं नवीन वर्षासाठी काहीतरी संकल्प करायचा असतो. माझ्या दृष्टीने मी हा नेहमी एकच संकल्प करत असतो, जे काय मी करतो ते लोकांसाठी, लोकांच्या भल्यासाठी आणि माझ्या समाधानासाठी. मी जे राजकारण करतो हे राजकारण मला खूप मोठं व्हायचं आणि मला काय मिळवायचं ह्यापेक्षा मी राजकारणामध्ये राहून ज्यासाठी राजकारण करणं अपेक्षित असतं ते लोकांची सेवा. काही लोकांची कामं झाली तर तो माझ्या चेहऱ्यावर आनंद असतो. काही गावामध्ये विकास निधी टाकला तर तो मला त्याचा खूप मोठा आनंद होत असतो. काही गोरगरिबांना मदत करता आली तर त्याचा खूप मोठा आनंद असतो. आणि माझ्या दृष्टीनं हेच संकल्प, हेच उद्दिष्ट आयुष्यभर माझ्या बरोबरीनं आहे. हीच माझी यशाची तिजोरी आहे, शिदोरी आहे असं मी समजतो. मी आपल्या सगळ्यांना, तमाम माझ्या बंधू बांधवांना हे नववर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावो अशीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.